विठ्ठलभक्ती चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण महादेवाचं सुंदर भजन घेऊन आलेलो आहोत. त्याआधी व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
या श्रावण महिन्यात बेल वाहिला श्रद्धेने, या श्रावण महिन्यात बेल वाहिला श्रद्धेने, वाहिला श्रद्धेने शिव शंभूच्या कृपेने, वाहिला श्रद्धेने शिव शंभूच्या कृपेने, शिव शंभूच्या कृपेने. पहिल्या सोमवारी बेल अकराही पानाचा, पहिल्या सोमवारी बेल अकराही पानाचा, अकराही पानाचा मी वाहिला भावाचा, अकराही पानाचा वाहिला भावाचा, वाहिला भावाचा. या श्रावण महिन्यात बेल वाहिला श्रद्धेने, या श्रावण महिन्यात बेल वाहिला श्रद्धेने, वाहिला श्रद्धेने शिव शंभूच्या कृपेने, शिव शंभूच्या कृपेने, शिव शंभूच्या कृपेने. दुसऱ्या सोमवारी बेल एकवीस पानाचा, दुसऱ्या सोमवारी बेल एकवीस पानाचा, एकवीस पानाचा वाहिला भावाचा, एकवीस पानाचा वाहिला भावाचा, वाहिला भावाचा. या श्रावण महिन्यात बेल वाहिला श्रद्धेने, या श्रावण महिन्यात बेल वाहिला श्रद्धेने, वाहिला श्रद्धेने शिव शंभूच्या कृपेने, वाहिला श्रद्धेने शिव शंभूच्या कृपेने, शिव शंभूच्या कृपेने. तिसऱ्या सोमवारी बेल एकावन्न पानाचा, तिसऱ्या सोमवारी बेल एकावन्न पानाचा, एकावन्न पानाचा वाहिला भावाचा, एकावन्न पानाचा वाहिला भावाचा. या श्रावण महिन्यात बेल वाहिला श्रद्धेने. या श्रावण महिन्यात बेल वाहिला श्रद्धेने, वाहिला श्रद्धेने शिव शंभूच्या कृपेने, वाहिला श्रद्धेने शिव शंभूच्या कृपेने, शिव शंभूच्या कृपेने. सोमवारी बेल एकशे आठ पानाचा. चौथ्या सोमवारी बेल एकशे आठ पानाचा, एकशे आठ पानाचा वाहिला श्रद्धेचा, एकशे आठ पानाचा वाहिला श्रद्धेचा, वाहिला श्रद्धेचा. या श्रावण महिन्यात बेल वाहिला श्रद्धेने. या श्रावण महिन्यात बेल वाहिला श्रद्धेने, वाहिला श्रद्धेने शिव शंभूच्या कृपेने, वाहिला श्रद्धेने शिव शंभूच्या कृपेने, शिव शंभूच्या कृपेने. पाचव्या सोमवारी मी अभिषेक मांडिला. पाचव्या सोमवारी अभिषेक मांडिला, अभिषेक मांडिला तो श्रद्धेने पूजिला. अभिषेक मांडिला तो श्रद्धेने पूजिला, श्रद्धेने पूजिला. या श्रावण महिन्यात बेल वाहिला श्रद्धेने. या श्रावण महिन्यात बेल वाहिला श्रद्धेने, वाहिला श्रद्धेने शिव शंभूच्या कृपेने. या श्रावण महिन्यात बेल वाहिला श्रद्धेने, वाहिला श्रद्धेने शिव शंभूच्या कृपेने, शिव शंभूच्या कृपेने, शिव शंभूच्या कृपेने.
धन्यवाद माऊली. ओम नमः शिवाय.